सर्वांना नमस्कार. आपण ऐकत आहात कॉन्ट्रॅक्ट मॅरेज भाग बावीस. शालिनीच्या प्रश्नाचं सियाजवळ काहीच उत्तर नव्हतं. ती हताश होऊन शालिनीकडे बघत होती. सियाला काही उत्तर सुचेना. सिया काही बोलणार त्याआधीच तिथे श्रेया येऊन पोहोचली. श्रेया सियाचा हात धरून तिला खेचत म्हणाली, वहिनी, अगं चल ना पटकन, सगळे तुझी वाट बघतायत. सिया श्रेयाचा हात धरून तिच्यासोबत जायला लागते, पण तरीही तिचं लक्ष शालिनीच्या बोलण्यावरच होतं. ज्या टोनमध्ये शालिनी सियाला त्या वकिलांच्या बाबतीत बोलत होती, हे ऐकून सियाला असं वाटत होतं की शालिनीला सगळं काही समजलं की काय. श्रेया आणि सियाचा हात धरून राघवच्या हातात दिला. हां, आता तुम्ही दोघे सोबत स्टेजवर जा. सिया एक नजर समोर टाकते तर तिथे हजारो लोक उपस्थित असतात आणि सगळ्यांची नजर तिच्यावरच टिकलेली होती. मीडियावाले सुद्धा राघव आणि सियाचे फोटोवर फोटो क्लिक करत होते. सियासाठी तर ही मुवमेंट खूप कठीण होती. तिने आतापर्यंत कधीच एवढ्या लोकांचा सामना केला नव्हता. तिचं शरीर भीतीने थरथर कापत होतं. सारखं चेहऱ्यावर पडणारे ते फ्लॅश लाईट ने ती अजूनच जास्त घाबरत होती. तिच्या थरथरत्या हाताने राग तिचे थरथरते हात राघवला सुद्धा जाणवले. त्याने लगेच ओळखलं की सिया एवढी नर्वस का होते. त्याने अजूनच घट्ट सियाचा हात पकडला आणि म्हणाला, तू बस एवढं समज की इथे फक्त तुझ्यासमोर मीच आहे. फक्त आणि फक्त मीच. एक दीर्घ श्वास घे आणि सरळ चल. सिया एक नजर राघवकडे टाकते आणि होकार देऊन आपली मान हलवते. आता सिया कॉन्फिडंट होऊन राघवसोबत समोर चालत होती. आतापर्यंत तर तिथे करण सुद्धा पोहोचलेलाच. शालिनी त्याला घेऊन सियाच्या रूममध्ये शिरली होती. अरे काकू, तुम्ही तर म्हणाला होतात ना इथे धमाका होणार आहे, पण तुम्ही तर इथं मला आल्या आल्या काहीतरी शोधायला लावलं आहे. करणचं बोलणं ऐकून शालिनी करणकडे ध्यान देऊन बघत होती आणि विचित्र हसत की, धमाका स्फोटक पदार्थामुळे होतो ना, आणि तोच या रूममध्ये कळला आहे. करणला तर शालिनीचं बोलणं खास समजलं नाही, पण तो तिच्यासोबत चेहऱ्यावर विचित्र हसू आणत हसायला लागला. मग त्या दोघांनी मिळून.
सियाची सामानाची तलाशी घ्यायला सुरुवात केली. दुसरीकडे राघव आणि सिया पार्टीमध्ये आलेल्या लोकांना भेटत होतो. या पार्टीमध्ये शहरामधले मोठे मोठे लोक उपस्थित झाले होते. मीडियावाल्यांसाठी एक वेगळंच सेक्शन बनवलं होतं, ज्यातून ते आपल्या आल्या गेल्यांचे खास लोकांना फोटो क्लिक करत होते. खरंच राघव आणि सिया या पार्टीमध्ये खूपच सुंदर दिसत होते. त्या दोघांच्या जोडीची चर्चा सर्वत्र होत होती. आणि सोबतच काही लोक असेही कुजबुजत होते की राघव राणेंनी चोरून आणि जबरदस्तीने लग्न केलं आहे. मॅडम, तुम्हाला मीडिया सेक्शनमध्ये बोलवलं आहे. तिकडे प्रेस कॉन्फरन्स आहे. एक या ती एक सर्वंटने हळूच सियाच्या कानाजवळ जाऊन म्हणाली. प्रेस कॉन्फरन्सचं नाव ऐकून सिया चकित झाली. तिला मीडियावाल्यांचे प्रश्नांची उत्तर देणं एक खूप अवघड काम वाटायचं. ती आपल्या आजूबाजूला नजर टाकते तर राघव त्याच्या मित्राला बोलण्यामध्ये व्यस्त होता. पण प्रेस कॉन्फरन्स का ठेवली आहे? सियाने त्या सर्वंटला विचारलं. हो, मीडियावाल्यांना तुमच्याविषयी जाणून घ्यायचंय, यासाठीच शालिनी मॅमने प्रेस कॉन्फरन्स ठेवली आहे. सगळेजण तुमची वाट बघतायत, चला लवकर. ती सर्वंट सियाकडे बघत म्हणाली. जसं सियाला कळालं की हे सगळं शालिनीने घडवून आणलंय तसं सियाच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. तसंही आज शालिनीने सियासमोर वकिलांचं नाव घेतलं होतं तेव्हापासूनच सिया थोडीशी टेन्शनमध्ये होती. तिला भीती होती की शालिनीने सगळं खरं जाणून घेतलं तर काय होईल. सिया खूप अस्वस्थ होते. तिला कळत नव्हतं की मीडियावाले तिला काय प्रश्न विचारणार आहेत आणि ती काय उत्तर देणार. ती खूप घाबरलेल्या अवस्थेत होती. तिकडे शालिनी आणि करण मिळून सियाच्या रूममध्ये तिचं सामान अस्तव्यस्त करत होते. जेव्हापासून गीताने त्या मॅरेज पेपरबद्दल सांगितलं होतं तेव्हापासून शालिनीचं सगळं लक्ष त्या पेपरला शोधण्यामध्येच लागलं होतं. करण पोहोचल्या पोहोचल्या शालिनीने करणला सुद्धा कामाला लावलं होतं. मला एक गोष्ट कळत नाहीये काकू, करण शालिनीकडे बघत म्हणाला आणि लगेच आपल्या मिशांवरती ताव देत म्हणाला, तुम्ही पार्टी तर तिकडे ठेवली आहे आणि इथे काय शोधताय आणि मला पण शोधायला लावताय.
हे ऐकून सियाच्या कपाटात डोकं घालून शोधणारी शालिनी करणकडे बघत म्हणाली, तुला अक्कल कधी येईल काय माहिती. मग शालिनी आपल्या चेहऱ्यावर राक्षसी हसू आणत करणला सगळं काही समजून सांगायला सुरुवात करते. हे बघ, आता तिकडे सियाला मीडियावाल्या सेक्शनमध्ये एकटी एकटीलाच बोलवायला सांगितलंय मी. आणि मला पूर्ण विश्वास आहे की सिया मीडियावाल्यांसमोर काहीही चालाकी करणार नाही. पण तिच्या धोकाधडीचं अजून काही आपल्या हाती लागलं तर आपलं काम अजूनच सोपं होईल. जर आपल्या हाती प्रूफ लागले तर आपण थेट ते मीडियावाल्यांनाच देऊ. मग सियाचा खेळ खल्लास. शालिनीचं पूर्ण प्लॅन ऐकून करणसुद्धा खुश झाला. अच्छा, असं आहे तर. वा, काय गेम प्लॅन खेळलाय काकू तुम्ही. हो, पण तिच्या लग्नाचे पेपर सापडतील तेव्हाच ना. काय माहिती कुठं लपवून ठेवलंय. शालिनी कदरून म्हणाली. आणि पुन्हा ती सियाचं सामान अस्तव्यस्त करून शोधत होती. त्याचवेळी तिकडे त्याच्या मनात नसतानाही त्याचवेळी तिकडे सियाच्या मनात नसतानाही प्रेस कॉन्फरन्समध्ये जावं लागलं. जसंच ती तिथे जाऊन बसली तसे तिथे असलेले मीडियावाले रिपोर्टर तिचे धडाधड फोटो क्लिक करण्यामध्ये लागले. अचानक येणाऱ्या सगळ्या फ्लॅश लाईट समोर सिया परत घाबरली होती. सियासमोर मीडियावाल्यांना मीडियावाल्यांनी प्रश्नांची रांग लावली होती. मॅडम, राघव सरांसोबत तुमचं लग्न झालंय, मग ही गोष्ट तुम्ही दोघांनी जगापासून का लपवून ठेवली? यामागचं काही खास कारण? आणि तुमची आणि राघव सरांची भेट पहिल्यांदा कुठे झाली आणि कशी झाली? आमच्या माहितीप्रमाणे तुम्ही खूप साधारण फॅमिलीमधून आहात, राईट? त्याबावजूदही तुम्ही राघव सरां त्याबावजूदही राघव सरांनी तुमच्यासोबत लग्न केलं याचं काही खास स्पेशल कारण? मॅडम, आम्ही असं ऐकलंय की राघव सरांनी तुमच्यासोबत यासाठी लग्न केलं आहे की त्यांना आपलं घर आणि कंपनी वाचवायची होती. हे सगळं खरंच आहे का मॅम? घाबरलेली सिया त्या रिपोर्टरच्या नजरेतून स्वतःची नजर लपवायचा प्रयत्न करत होती, पण ते सियाचा पिच्छा सोडायला तयार नव्हते. सिया इतकी जास्त नर्व्हस झाली होती की तिचं शरीर अक्षरशः थरथर कापत होतं. मॅडम, तुम्ही तेच आहात ना, त्या दिवशी राघव सरांनी त्या बार मॅन मॅनेजरला मारहाण केली होती? त्या बारमध्ये मॅनेजरला मारहाण केली होती आणि त्यांचा व्हिडिओसुद्धा व्हायरल झाला होता. जसा एक रिपोर्टर अगदी मधोमध थांबून प्रश्न केला तसे तिथले बाकीचे रिपोर्टर एकमेकांना बघून चकित होऊ लागले. आतापर्यंत तर सिया हजारो प्रश्न सियाला हजारो प्रश्न विचारले होते, पण तिने एकाचंही उत्तर दिलं नव्हतं. मॅडम, तुम्ही का सांगत नाहीत? एक लेडीज रिपोर्टर आपल्या जागेवर थांबून सियाला प्रश्न केला.
तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळतील. त्या लेडी रिपोर्टरचं बोलणं झालंच नव्हतं की तिथे राघवचा आवाज आला. राघवला समोर बघून सियाच्याही जीवात जीव आला. राघव तिथे पोहोचताच रिपोर्टर्सची नजर तिच्या त्याच्यावरती टिपली. मग राघवच्या चेहऱ्यावर सुद्धा फ्लॅश लाईट चमकायला सुरुवात झाली. राघवच्या बॉडीगार्डने काही रिपोर्टर्सना हटवून त्याला रस्ता मोकळा केला. चेहऱ्यावरती फुल कॉन्फिडन्स घेऊन राघव पुढे जात होता. तो सरळच जाऊन सिया असलेल्या खुर्चीवर बसला. हां, आता विचारू शकता तुम्ही तुमचे प्रश्न. काय विचारायचंय तुम्हाला? राघव रिपोर्टर्सकडे म्हणाला. तो एवढं बोलताच रिपोर्टरने सियाला जे प्रश्न केले होते तेच त्याला विचारायला सुरुवात केली. परत तिथे रिपोर्टरचा प्रश्नांचा गोंधळ सुरू झाला. एक मिनिट, एक मिनिट, मला वाटतंय की तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मला वाटतंय की तुमच्या सगळ्या प्रश्नांची माझ्याकडे एकच योग्य उत्तर आहे. तिथे जमलेले सर्वजण बोल राघवचं बोलणं ध्यान देऊन ऐकत होते. राघव सुद्धा फुल कॉन्फिडन्समध्ये होता आणि तो सगळ्यांच्या नजरेला नजर टाकत म्हणाला, मी सियासोबत लग्न केलंय कारण माझं सियावरती खूप प्रेम आहे आणि मलाही अजिबात आवडत नाही माझी पर्सनल लाईफ न्यूजमध्ये सगळीकडे पसरलेली. आणि याच कारणामुळे मी माझ्या लग्नाबद्दल कोणालाही काही सांगितलं नाही. I hope you all understand. Raghav आपलं बोल राघवनं आपलं बोलणं संपवलं आणि तो सियाचा हात धरून तिथून जाऊ लागला. सिया हताश होऊन राघवकडे बघतच होती. आज परत एकदा राघवने जगासमोर सियासाठी स्टँड घेतला होता. भलेही राघवने मीडियासमोर ती प्रेमावाली गोष्ट खोटी सांगितली होती, पण सियाला एवढा विश्वास नक्कीच बसला होता की राघव सियाच्या वाईट काळात ढाल बनून समोर उभा राहील. सर, एक लास्ट क्वेश्चन. आता सिया आणि राघव तिथून जाऊ लागले होते की एका रिपोर्टरने मागून आवाज दिला. पण राघव त्याला इग्नोर करून पुढे जात होता. सर, तुमचे फादर मिस्टर विजय राणे घरामध्ये उपस्थित असताना सुद्धा या पार्टीमध्ये उपस्थित का नाहीत? अचानकच त्या रिपोर्टरचा आवाज सगळीकडे घुमला. हा प्रश्न ऐकून राघव तर तिथेच स्तब्ध झाला. सगळ्यात जास्त धक्का तर सियाला लागला होता. सगळ्यात जास्त धक्का तर सियाला बसला होता. त्या बिचारीला माहितीही नव्हतं की राघवचे वडील याच घरामध्ये राहतात. ती खूप आश्चर्याने राघवकडे बघत होती. मग राघवने सियाला त्यांच्या वडिलांना भेटवलं का नाही?